ज्या पद्धतीने कुंभमेळ्याला लाखो कोट्यावधी भाविक संत महात्मे एकत्र येतात, तसेच पहिल्यांदाच गोव्याच्या पावनभूमीत सतरा ते एकोणीस मे दरम्यान दिव्य आध्यात्मिक कुंभमेळा भरत आहे. सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव या महोत्सवात तेवीस देशातील नागरिक आणि संत महंत धर्मप्रेमी हिंदू तसेच पंचवीस हजाराहून अधिक भाविक चार ते पाच दिवस वास्तव्यात असून संतांच्या वाणीची ज्ञानगंगा, एक कोटी राम नाम जपयज्ञ, शिवकालीन ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन, विविध संतांच्या पावन पादुका, एक हजार वर्षापूर्वीच्या सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे दुर्मिळ दर्शन आणि महाधन्वंतरी ते शतचंडी ज्ञानयज्ञ या उपक्रमाचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे, अशी माहिती यावेळी सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक यांनी दिली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.